शुभविवाह या मालिकेच्या 6 नोव्हेंबरच्या भागामध्ये आता आकाश आणि भूमी आलेले आहेत ते म्हणजे स्टोर रूममध्ये. तिथे ती साडी आणि ते सगळं कागद हे सगळं आता फाडून फाडून भूमी टाकते. म्हणजे तो पेपर ज्या चिठ्ठीवरती त्यांनी लिहिलेलं असतं की मला माहिती आहे तुमचा भूतकाळ काय आहे, ते काय घडलं होतं 7 वर्षापूर्वी, मी त्याचा एकमेव साक्षीदार आहे वगैरे वगैरे, ही चिठ्ठी आता इकडे भूमी आणि आकाश फाडून टाकतात. आणि आता ती साडीसुद्धा काय करायची, भूमी सांगते एक काम करूया, आपण ही साडी जाळून टाकूया आणि हे पेपरसुद्धा फाडून टाकूया. पण काय करायचं, कसं जाळायचं, इथे काही माचीस वगैरे नाहीये. यावरती आकाश म्हणतो भूमी जरा जास्त पॅनिक होतेस तू. भूमी म्हणते नाही आकाश, मला खरंच कळत नाहीये की ही साडी कशी काय आली. मला काय वाटतं माहितीये का, म्हणजे रागिणी आत्या त्या 7 वर्षापूर्वी या अपघातामध्ये मेल्याच नाहीयेत का, त्या जिवंत आहेत का आणि त्या आपल्यासोबत हे सगळं करतायत का? यावरती आकाश म्हणतो भूमी कसं शक्य आहे, तू मला सांग, जर रागिणी आत्या जिवंत असती तर ती इतके दिवस आपल्याला त्रास द्यायला गप्प बसली असती का, का गप्प बसली असती? असं म्हणत आकाश भूमीला विचारण्याचा प्रयत्न करतोय, सांगण्याचा प्रयत्न करतोय की तू जो काही विचार करतेस तो चुकीचा आहे. त्याच वेळेला बलदेव आता इकडे स्टोर रूमच्या दिशेने येत असताना मग लगेचच आता त्याला अपूर्वा म्हणते अरे तुला काय आता ऑफिसला जायचं म्हटलंस ना, आपण ऑफिसला जायचं आहे, मग तू इथे काय करतोयस? यावरती तो सांगतो अगं ऑफिसला जायच्या आधी इथे येणं महत्त्वाचं आहे, क्लायंटला जुन्या 2 कॅटलॉग डिझाईन पाहिजे आणि त्यासाठी त्या सगळ्या जुन्या डिझाईन असतात ना कॅटलॉगच्या, त्या आपण स्टोर रूममध्ये ठेवतो आणि त्याच आणण्यासाठी मला जायला पाहिजे. असं म्हणत आता इकडे तो स्टोर रूमच्या दिशेने जायला निघालेला आहे. इकडे स्टोर रूममध्ये आकाश आणि भूमी यांचं वेगळंच चालू आहे आणि ते कसं काय जाळायचं काय जाळायचं असा विचार चालू असताना त्यांना एका कोपऱ्यामध्ये माचीस भेटते. त्यावरती भूमीला आता एक डाऊट आलेला आहे की रागिणी जिवंत आहे. त्यावरती आकाश म्हणतो अगं पण ती आपल्यासमोर आली असती ना, इतके वर्ष का थांबली? यावरती भूमी म्हणते ती इतके वर्ष थांबली कारण खरं सांगायचं तर आता इकडे सगळीकडे चालू होता ना गोंधळ, म्हणजे रागिणी पटवर्धन यांच्यावरती सगळ्यांची नजर होती ना, सगळेच जण तिला शोधत होते, मग कदाचित म्हणूनच त्या लपून बसल्या असतील आणि लपून बसून त्यांनी आता आत्ता वार केला असेल शांत झाल्यावरती. आकाश म्हणतो मला नाही वाटत, जो काही तू विचार करतेस ना तसं काही असेल. असं म्हटल्यावरती मग आता तोपर्यंत हे दोघं जण तिकडे म्हणजे स्टोर रूमच्या समोर येऊन थांबलेले आहेत. त्याच वेळेला अभिजित म्हणतो एकच मिनिट हा, मला महत्त्वाचा कॉल आलाय, म्हणून अभिजित जरा साईडला जातो आणि तिला बाहेरच थांबवतो. तोपर्यंत आकाश भूमीला तिथे एक मॅच बॉक्स भेटतो आणि तो मॅच बॉक्स घेऊन दोघं जण विचार करतात की पटकन ही साडी आणि हे जाळलं पाहिजे. तोपर्यंत बलदेव निघून गेल्यावरती अपूर्वा एकटीच बाहेर थांबतीये आणि अपूर्वाला आता तिथे एकटी तिकडे थांबलेली असताना तिकडे आता तिला आतमध्ये कसला तरी धूर वगैरे दिसतोय. कोण आहे आतमध्ये, काय नक्की हा धूर आहे असा विचार करत आता ती त्या दिशेने पाहायला लागते. त्याच वेळेला आकाश आणि भूमी यांनी त्या आता ट्रंकमध्येच एक साडी आणि एक पेपर हे आता फाडून तिकडे टाकलेलं असतं आणि लगेचच मॅच बॉक्स घेऊन ते जाळण्याचा प्रयत्न केलेला असतो. ते सगळं जळत असताना अपूर्वाला मात्र डाऊट येतो. अपूर्वाला लक्षात येतं की काहीतरी गडबड आहे, म्हणजे आतून जळण्याचा आवाज, धूर हे सगळं काय येतंय, काहीतरी घडलेलं आहे. म्हणून ती आतल्या दिशेने येते. तोपर्यंत या वस्तू बऱ्यापैकी जळून गेलेल्या असतात. या वस्तू जळून गेलेल्या असल्या तरी त्याचा धूर, तो सगळा पसारा हे पाहून अपूर्वाला धक्का बसतो आणि अपूर्वा म्हणते हे काय आहे, म्हणजे हे सगळं कसं काय झालंय, हे जळलं कसं काय, असं म्हणत ती आता विचार करायला लागते किंवा विचारायला लागते. त्यावर ती भूमी आणि आकाश दोघंही जण गडबडतात. हिला काय उत्तर द्यायचं किंवा ही कुठूनच मध्ये कडमडली, नाही नाही काहीतरी गडबड आहे. तितक्यात तिथे बलदेव पण येतो. पण त्यावेळेला पाहायला लागते ते म्हणजे इकडे आता अपूर्वा की काहीतरी वेगळं जळतंय आणि ती त्या दिशेने पाहते आणि विचार करायला लागते काय आहे. तितक्यात बलदेव म्हणतो अरे तुम्ही दोघं जण इथे आणि इथे करताय तरी काय. यावरती मग आता आकाश आणि भूमी जराशे पॅनिक होतात आणि त्यावरती भूमी सांगते तुम्ही इथे. यावरती बलदेव म्हणतो खरं तर मी हिला ऑफिसला घेऊन चाललो होतो, पण आपल्या क्लायंटला ते दोन जुने डिझाईन पाहिजे आहेत आणि आपण जनरली त्या जुन्या डिझाईन स्टोर रूममध्ये ठेवतो ना, आणि म्हणूनच त्या घेण्यासाठी मी आलो होतो, पण तुम्ही हे काय जाळताय. त्यावरती मग आकाश भूमी थोडंसं गडबडतात आणि गडबड गडबड करतच ते दोघं जण सांगायला लागतात खरं सांगायचं तर आम्ही म्हणजे इथे जुन्या ज्या काही गोष्टी आहेत ज्यांची काही गरज नाही आहे या अशा गोष्टी जाळून टाकण्याचा प्रयत्न करत होतो, उगाच अडगळ नको ना घरामध्ये म्हणून. असं म्हणत ते दोघं जण ज्या पद्धतीने बोलत असतात तर अपूर्वाला डाऊट येतो, नाही नाही या दोघांचं काहीतरी लपवाछपवी करण्याचं काम चाललंय, हे आमच्यापासून काहीतरी लपवतायत 100%. अपूर्वाला प्रेक्षकांना डाऊट आलेला आहे. पण तोच वेळेला आता इकडे अपूर्वाला भूमी सांगते की बलदेव दादा ऑफिसला निघताय ना, निघा निघा तुम्ही ऑफिसला निघा. अपूर्वा निघ तू सुद्धा. अपूर्वा खरं सांगू का तर तुला आमचं ऑफिस खूप आवडेल, म्हणजे तू पहिल्यांदा ऑफिसला चाललेली आहेस ना, निघ, उगाच उशीर व्हायला नको. असं म्हणत लगेचच आता इकडे ते दोघांना तिकडून जायला सांगते. पण अपूर्वाच्या डोक्यामधून संशयाचा किडा काही जात नसतो, तिला संशय आलेला असतो आणि भूमी आणि आकाश पॅनिक होतात. पटकन तिथला पसारा सगळा उरकतात आणि त्यानंतर मग ते दोघं जण आता आपल्या रूममध्ये निघून येतात. दोघं रूममध्ये आले असले तरी दोघांनाही रात्रभर काही झोप लागत नसते. तीच अवस्था अपूर्वाची असते. बलदेव जरी झोपी गेला असला तरी अपूर्वा तिकडे काहीतरी लिहित बसलेली आहे. ज्या वेळेला अपूर्वा काही लिहिते आहे त्याच वेळेला ती आता इकडे पेपर घेतलाय तिने आणि एका साईडला रागिणी आणि एका साईडला आकाश आणि भूमी. आणि आता 7 वर्षापूर्वी नक्की काय झालं होतं? देश सोडला, पण का सोडला? आकाश आणि भूमी यांच्यामध्ये असं काय घडलं की ज्याच्यामुळे हा देश सोडणं भाग पडलं? म्हणजे प्रॉपर्टीवरून वाद, इंटरनल वाद? नाही नाही, हे शक्य नाहीये. या कुटुंबामध्ये असे इंटरनल वाद होणार नाहीत. हा रागिणी पटवर्धन यांनी प्रॉपर्टीसाठी काही केलं असलं तरी काहीतरी मेजर घटना 7 वर्षापूर्वी घडले. काय घडलं असेल 7 वर्षापूर्वी? अपूर्वा बराच उलटा सुलटा विचार करते, पण तिला 7 वर्षापूर्वी काय घडलं असेल ही गोष्ट काही कळतच नसते किंवा या गोष्टीचा काही सुगावाच लागत नसतो. ती बराच उलटा सुलटा विचार करते आणि फ्लॅशबॅकमध्ये जाऊन आपल्यासोबत काय काय घडलं होतं किंवा फ्लॅशबॅकमध्ये जात ती आता त्या दिवशी काय घडलं, मला ती चिठ्ठी मिळाली, त्या चिठ्ठीत काय लिहिलं होतं हे आठवण्याचा प्रयत्न करत असली तरी पण तिला काही लीड मिळत नसते की नक्की आता हे दोघं जण स्टोर रूममध्ये काय करत होते, रागिणीचा विषय निघाल्यावरती हे दोघं जण इतके घाबरतात का, काय घडले काही तिला कळत नसतं. पण या सगळ्याचा पिछा सोडायचा नाही हे मात्र तिच्या मनात नक्की असतं. बरं, हे सगळं चालू असताना आकाश आणि भूमी दुसऱ्या दिवशी लॉनमध्ये येतात आणि दोघं बोलत असतात. भूमी सांगते, आकाश काल तुझी सुद्धा तीच अवस्था असेल ना जी माझी झाली होती, झोप तुला पण नसेल ना आली? आकाश म्हणतो, भूमी हे आपल्यासाठी चांगलं नाहीये, आपण सतत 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 तोच विचार करतोय, सारखं सारखं तेच बोलतोय, हे आपल्यासाठी योग्य नाहीये. आपण आपल्या डोक्यामधून हा सगळा विचार काढून टाकायला पाहिजे. 7 वर्षापर्यंत आपण कसं लाईफ जगत होतो तसंच लाईफ आता पुढे जगलं पाहिजे. हे सगळं टेन्शन, सतत डोक्यावरती टांगती तलवार, हे सगळं आपण सोडून देऊया. यावरती भूमी म्हणते, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते, पण खरं सांगू का आकाश, तुझे बोलतोयस ते मला कळतंय, पण तरीसुद्धा हे सगळं सोडून कसं द्यायचं? आकाश म्हणतो, आपल्या कुटुंबासाठी हा सगळा विचार आपल्याला करावाच लागेल. भूमी, मी तुला एक गोष्ट सांगू का, काही झालं तरी सुद्धा आपण जर का असेच राहिलो ना तर आपल्या कुटुंबावरती सुद्धा याचा परिणाम होईल. म्हणजे बघ ना, आपणच जर का अस्थिर राहिलो तर आपलं कुटुंब कुणाकडे बघणार किंवा आपल्या कुटुंबाने कुणाकडे बघावं की आता आपण असं वागावं? नाही भूमी, मला वाटते की या सगळ्यातून ओव्हरकम करणं हे आता गरजेचं आहे. सतत तोच विचार, सतत तेच बोलत बसणं हे आता बंद करणं आपल्यासाठी गरजेचं आहे. असं म्हटल्यावर ते तो आता भूमीला सांगतो, या सगळ्याच्या पलीकडे सुद्धा आपल्याला काही विषय आहेत, या सगळ्याच्या पलीकडे सुद्धा काही जग आहे आणि आपण या सगळ्याचा विचार करायला पाहिजे. असं म्हणत तो आता सांगतो, अगं रात्र रात्र आपल्याला झोप लागत नाही, हे किती कठीण आहे, हे गोष्टी आता आपण सोडून द्यायला पाहिजेत. कारण जर का आपण आता रात्रभर असे जागत राहिलो तर तब्येतीवरती परिणाम होणार आणि आपण आपल्या कुटुंबाची कशी काळजी घेणार? हे बघ भूमी, आपण आपल्या आवडीच्या गोष्टींमध्ये मन रमवूया, ज्या गोष्टी आपल्याला आवडतात त्या सगळ्या करूया.
काय मी बोलतोय ते कळतंय का? यावरती भूमी म्हणते, हो आकाश, मला तुझं म्हणणं समजतंय, पण आकाश म्हणतो पण नाही आणि बिण नाही, ते बघ तुझी झाडं बघ, तुझी झाडं किती सुंदर रीतीने डवरलेली आहेत, त्या झाडांना पाणी वगैरे घाल तू. यावरती भूमी त्या झाडांच्या इथे येते. झाडांच्या इथे आल्यावरती ताबडतोब ती आता ती झाडं पाहायला लागते आणि आपलं मन त्या झाडांमध्ये रमवण्याचा कितीही प्रयत्न करत असली, त्या झाडांना खत घालतीये, काय करतीये, पण ज्या वेळेला दोघं एकमेकांकडे पाहतात तो विषय त्यांच्या डोक्यातून काही जाता जात नाही. आणि आकाश भूमीला म्हणतो, मला माहिती आहे की ती घटना आपल्याला विसरणं खूप कठीण आहे, पण भूमी सारखं सारखं तोच विचार करून आता स्वतःला त्रास करून घेऊ नको. आणि बघ, आपण दोघं जण एकमेकांपासून काही लपवू शकत नाही आहोत, त्यामुळे मला कळतंय की तुझ्या डोक्यामध्ये काय चाललंय आणि तुला किती टेन्शन आलेलं आहे ते, पण तू हे सगळं टेन्शन, हा सगळा विचार सोडून दे, आपल्याला आयुष्यात पुढे जायचंय. यावरती मग भूमी आई योगेश्वरीकडे प्रार्थना करते, आई योगेश्वरी, या सगळ्या संकटातून तूच आम्हाला बाहेर काढू शकतेस, तूच आम्हाला मार्ग दाखवू शकतेस, असं म्हणत ती आम्हाला बाहेर पडण्याचा मार्ग दाखव असं म्हणायला लागते. इकडे तोपर्यंत अपूर्वा काही माहिती मिळते का म्हणून आता आलेली आहे मानसीकडे. मानसीकडे येते, मानसी किचनमध्ये काम करत असते. अपूर्वाला पाहिल्यावर ती, ताई तुम्ही इथे कसे काय? यावरती ती सांगते, काही नाही, आज मला जरा सुट्टी आहे ना, तर मी म्हटलं की आपण थोडंसं किचनमध्ये सगळ्यांसाठी काहीतरी करूया. यावरती मग आता ती सांगायला लागते, मग तुम्ही एक काम करा, हा कोबी कट करायला घ्या, आज ना कोबीची भजी करायची आहे. अपूर्वा म्हणते, कोबीची भजी? यावरती ती सांगते, हो, म्हणजे ताईची ही युक्ती आहे, म्हणजे अथर्व आणि इकडे आपली प्रिन्सेस हे दोघं जण कोबी खात नाहीत ना, म्हणून त्या कोबीची भजी करून ताई त्यांना खायला घालते. हा म्हणजे आमच्या आईंनी आम्हाला कोबीचे पराठे पण शिकवले होते. यावरती अपूर्वाला बरोबर तो विषय सापडतो. आई म्हणजे? यावरती आता पटकन मानसी म्हणते, म्हणजे रागिणी पटवर्धन, माझ्या सासूबाई ना त्या, आणि त्यांनी मला कोबीचे पराठे शिकवले होते. यावरती मग ती सांगते, अच्छा म्हणजे त्या पण खूप मोठ्या सुगरण होत्या की काय? यावरती ती म्हणते, हो होत्या सुगरण त्या. त्यावरती आता मात्र काहीतरी अजून माहिती विचारायला लागते इकडे लगेचच अपूर्वा. आणि मग मात्र आता मानसी थोडीफार सावध होते की ह्या प्रश्न विचारायला इकडे आलेले आहेत, काहीतरी गडबड आहे असं तिला समजतं. आणि त्यावेळेला ती सांगते, पण मग असं झालं काय की त्यांनी हा देश सोडला? यावरती मग आता मानसी सांगायला लागते, नाही म्हणजे त्या आहेत ना, त्या जरा खूपच जास्त हे करत होत्या, ताईने त्यांचे सगळे कच्चे चिठ्ठे खोलले होते आणि त्यांचे सगळे कच्चे चिठ्ठे खोलल्यामुळे मग आता त्या थोड्याशा गडबडल्या आणि त्यानंतर मग त्या हे देश सोडून निघून गेल्या, बाकी काही नाहीये. आणि अरे मी तर बोलता बोलता विसरूनच गेले की म्हणजे ह्या सगळ्यामध्ये आता जेवणासाठी लेट होतोय किंवा नाश्त्यासाठी लेट होतोय, मला आता जायला पाहिजे बाकी सगळं करण्यासाठी. आणि मग पटकन ती तिला आता म्हणजे काही झालं तरी तिला पटकन बगल देते आणि वरती निघून जाते. अपूर्वाला हे समजतं आणि ती विचार करते, ही पण मुलगी मला काही ताकास्तूर म्हणजे लागू देत नाहीये. आणि त्यानंतर मग आता इकडे अपूर्वा भूमीकडे येते आणि ती भूमीला सगळा प्रकार सांगायला लागते. इकडे विचार करायला लागते, म्हणजे मानसी भूमीला सगळं सांगायला लागते आणि अपूर्वा विचार करते, ही अशी पटकन का निघून गेली? आणि त्यानंतर आता इकडे मानसी भूमीकडे येते. ताई, ताई, मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती भूमी म्हणते, काय गं मनू, काय झालं? यावरती ती सांगते, आत्ता अपूर्वा किचनमध्ये आली होती आणि किचनमध्ये येऊन ना ती आईंच्या बद्दल सगळं विचारत होती, मला जरा हे सगळं डाऊटफुल वाटते. यावरती मग आता भूमी म्हणते, अगं डाऊटफुल काय वाटायचं, कसं आहे, रागिणी आत्या या घरामध्ये राहायच्या आणि ती पोलीस आहे ना, त्यामुळे तिला या प्रश्नांची सगळ्यांची उत्तरं हवी असतील, त्यात काय मोठं. आणि तिला अशी प्रश्नांची उत्तरं विचारायची किंवा पोलीस असल्यामुळे इंटरोगेशन करण्याची सवय असेल आणि म्हणून तिने तुला विचारलं असेल आणि तुला ते वेगळं वाटलं असेल. तू नको इतका काही विचार करूस, बाकी कशासाठी ती चौकशी करेल? आणि मुळातच त्या लँडच्या केसमध्ये पण रागिणी आत्या इन्व्हॉल्ड आहेत ना, म्हणून कदाचित तिला आता चौकशी करायची असेल, तू नको इतकं टेन्शन घेऊ, असं म्हणत ती मानसीला समजावून सांगते. आणि मानसी विचार करते की नाही, ताई इतकी कूल का आहे, का कूल राहण्याची ॲक्टिंग करते? मानसीला सुद्धा डाऊट आलाय आणि मानसी पण तिकडून निघून गेले. मानसी निघून गेल्यावर ती मग मात्र भूमी गडबडते आणि नाही नाही, ह्या अपूर्वाचं काय चाललंय, अपूर्वा जरा जास्त चौकशी करत आहे असा विचार ती करायला लागते. मला आता आकाशसोबत या विषयावरती बोलायला पाहिजे. म्हणजे अपूर्वा फक्त एक पोलीस आहे म्हणून चौकशी करत असेल की नक्की तिच्या डोक्यात काही चाललंय, मला हे सगळं शोधायला पाहिजे. इकडे आकाशला त्याची मीटिंगचं लोकेशन, आता तेच लोकेशन त्याला पाठवलं जातं ज्या लोकेशनवरती 7 वर्षापूर्वी रात्रीच्या वेळेला ते रागिणीचा पाठलाग करत पोहोचलेले असतात. आणि त्यानंतर आकाश विचार करतो, हे ते लोकेशन, हे लोकेशन कसं काय असू शकतं मीटिंगचं? ठीक आहे, पण त्याला आता त्या गोष्टीचा विचार करण्यासाठी म्हणजे वेळच मिळत नाही. तो भूमीला सांगतो की या लोकेशनवरती मला बोलवलंय. यावरती भूमी म्हणते, काय बोलतोस आकाश, हे लोकेशन? यावरती तो सांगतो, हो ना, मला सुद्धा खूपच डाऊट येतोय, पण ठीक आहे, आता तिकडे जाऊन बघायलाच पाहिजे नक्की काय आहे ते. आणि मग आकाश त्या लोकेशनवरती पोहोचतो, त्याच्या सगळ्या जुन्या आठवणी जाग्या होतात आणि त्यानंतर मग आता तो विचार करतो, ठीक आहे, जर रागिणी आत्या जिवंत असेल नसेल तर काहीतरी अवशेष मला या टाकीमध्ये आम्ही तिला टाकलं होतं तेव्हाचे भेटतीलच ना. आणि म्हणून तो ती टाकीचं झाकण उघडायला निघतो. ज्या वेळेला आकाश त्या टाकीचं झाकण उघडायला निघतो तिकडून अपूर्वा येते आणि आकाश अशी त्याला आवाज देते. मग थोडासा आकाश गडबडतो, मागे वळून पाहतो. अपूर्वाने ही टाकी उघडताना त्याला पाहिल्यावरती आता मात्र आकाशला खूप मोठा धक्का बसतो, कारण हिला काही सत्य म्हणजे आपण ही टाकी का खोलतोय किंवा आपण या टाकीपर्यंत का पोहोचलेलो आहोत हे हिने जर का विचारलं तर ही गोष्ट खूपच कठीण होणार असते. आता अपूर्वाला डाऊट तर आलाय, पण हे डाऊटवरती तिला काही पुरावा सापडणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.